लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी एकूण 61% मतदान, तर 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी 62% मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या चौथ्या टप्प्यात 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी 13 मे रोजी मतदान सुरळीतपणे पार पडले. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी एकूण 61% मतदान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी 62% मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव येथे मतदाराने ईव्हीएमवरील मतदानाचे चित्रीकरण केल्याने संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तर निळ्या रंगाच्या शाईची बाटली घेऊन अवैधरित्या शाई लावणाऱ्या व्यक्तीवर भिंगार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकीदरम्यान अशा किरकोळ घटना वगळता अहमदनगर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठीचे मतदान शांततेत पार पडले असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली.